राज्यात भाजपा आणि शिवसेनेची युती झाली असली तरी जालना लोकसभा मतदारसंघाचं मैदान आपण सोडलं नाही, अशी भूमिका राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी घेतली आहे. यामुळे जालना लोकसभा मतदारसंघात दानवे विरुद्ध खोतकर अशी निवडणूक रंगण्याची चिन्ह आहेत. विधानसभा आणि लोकसभेसाठी काल युतीची घोषणा करण्यात आली. जालन्यात आपण मैदान सोडलं नसून येत्या 2 दिवसात उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असल्याचं खोतकर यांनी म्हटलंय. युती संदर्भात सर्व अधिकार उद्धव ठाकरे यांचे असल्याने आम्ही त्यांचं स्वागत करतो, असंही सांगायला खोतकर विसरले नाहीत. या निवडणुकीत खोतकर धनुष्यबाण सोडून काँग्रेसचा हात धरणार की हातावर घडी बांधणार हे येणाऱ्या काळातच कळेल. जालना लोकसभा मतदारसंघात 2014 मध्ये भाजपा शिवसेनेची युती होती. त्यावेळी नरेंद्र मोदींची लाट होती. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे हे या मोदी लाटेवर स्वार होऊन 2 लाखाच्या मताधिक्यानं विजयी झाले होते. मात्र गेल्या वर्षभरापासून अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे यांच्यात आडवा विस्तवही जात नाही. परिणामी जिल्ह्यात भाजपा आणि शिवसेनेत दुरावा निर्माण झाला. या नात्यात पहिली ठिणगी पडली ती जिल्हा परिषदेतील युतीवरून. भाजपाचे सर्वात जास्त म्हणजे 22 सदस्य येऊनही शिवसेनेच्या स्थानिक नेतृत्वानं भाजपासोबत युती करण्याऐवजी राष्ट्रवादी काँग्रेसशी घरोबा केला आणि जिल्हा परिषदेत खोतकर यांचे चुलत बंधू यांना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षस्थानी बसविलं, तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे सतीश टोपे यांना विराजमान केलं. तेव्हापासून खोतकर आणि दानवे यांच्यात दरी वाढत गेली. 21 TV news मराठीसाठी गोपाल त्रिवेदी, जालना.
तुम्ही लोकसभेसाठी उभे राहणार आहात अशा प्रकारची चर्चा होती. तुम्ही सुद्धा डिक्लेअर केलं होतं. आता युती झालेली आहे. ही जी जागा आहे जालन्याची ती भाजपकडे कायम आहे. यानंतर नेमकं कसं काय निर्णय नेमका घेणार आहे?
नाही, मुळात जागा वाटपाचा फक्त आकडे ठरलेत. अजून मतदारसंघ कोणते भाजपला आहे, शिवसेना हे समोर आलेलं नाही. आणि मी अजूनही मैदानामध्ये आहे, मैदान सोडलेलं नाही. माननीय उद्धव साहेबांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो. पक्षप्रमुखांचा निर्णय याचा आदरच आम्ही या ठिकाणी करतो आणि स्वागतही करतो. परंतु पक्षाने राज्य कार्यकारिणीमध्ये निर्णय घेतला होता आणि त्यामुळं आम्ही कामाला 1-1.5 वर्षापूर्वीच आम्ही कामाला लागलो होतो. आम्हाला निर्णयही पक्षप्रमुखांनी दिला होता. आता निर्णय त्यांच्याशी बोलून ठरवू.
बरं बरं, मला सांगा की अगोदर शिवसेना स्वबळाच्या निर्णयावर कायम होती, आता युती झालेली आहे. काय नेमकं काय काय वाटतं, स्वतंत्र लढायला पाहिजे होतं की युतीच पाहिजे?
नाही, आता तो मी तेवढ्या मोठ्या पातळीचा नाही.
नेमकं तुम्ही तुमची बाजू
मी शेवटी पक्षप्रमुखांचा निर्णय अंतिम असतो. त्यांना जे वाटतं योग्य ते त्यांनी घेतला निर्णय, त्यामुळे त्यांच्या निर्णयाचं स्वागत.
बरं सर, मला सांगा की आता जर जागा जरी कुठले मतदारसंघ कोणाला हे जरी ठरलं नसलं तरी जालन्याचा मतदारसंघ हा जालना मतदारसंघ बीजेपीला सुटल्यानंतर मग तुमचं काय डिसिजन राहील?
नाही, मग मी तेच सांगतो ना की मी माननीय उद्धव साहेबांशी या विषयावरती बोलेल आणि मग पुढची रणनीती ठरवेल.
कोणत्या विचार डिसिजन आल्यानंतर अनेक शिवसैनिक सुद्धा राजीनामा देण्याच्या पवित्र्यामध्ये आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे की खोतकर साहेब लढले पाहिजे, स्वबळावर निवडणुका झाल्या पाहिजे, अन्यथा आम्ही राजीनामे देऊ.
हो, आता कार्यकर्त्याशी माननीय नेत्यांशी बोलल्यानंतर कार्यकर्त्याशी संवाद, जी काही दिशा त्यांच्याकडून भेटेल त्या दिशेप्रमाणे मी कार्यकर्त्यांशी सुद्धा बोलेल.
पण जालना जर सुटला तर कायम म्हणजे शिवसेनेसाठी जर सुटला.
आम्ही लढेंगे.